हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. गुड मॉर्निंग सर्वांना. तर कामं वगैरे आवरून झाल्याच्या नंतर आज थोडीशी उशिराच आंघोळ केली मी. आंघोळ वगैरे केली, हेअर वॉश वगैरे करून घेतलेले आहेत आणि आता स्वतःचं थोडंसं क मी स्वतःला पॅम्परिंग करून घेत आहे. एकतर आज खूप कामं होते सकाळी सकाळी. मी ना आज सगळं काय कपडे आणि भांडे मी बाहेरच केलेले आहेत, तुम्हाला पुढं दिसेलच. तर इथं आवरायला घेतलं आणि आज आणि हे काय बघते तर लाईट गेली. लाईट गेल्याच्या नंतर मग मी तसाच कसा बसा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर आता इथं छान असं स्वतःला म्हणजे रेडी करून मी टिकली वगैरे लावून आता थोडेसे की डोकं वगैरे विंचरून घेते आणि डोकं वगैरे विंचरून झाल्याच्या नंतर थोडंसं टिकली वगैरे लावून मग मला भाताला म्हणजे खिचडी भात करायची होती मुगाच्या डाळीची, तर मग ते सुद्धा करणार आहे मी पुढं, तुम्हाला दिसेलच. दोन तीन वेळा विंचरून झाल्याच्या नंतर मी असं ठरवलं की आज आपण मधून भांग पाडून विचरूया, तर छान वाटत होतं आतून भांग पाडून विचरल्याच्या नंतर. तर नंतर आता माझं झालेलं आहे, थोडंसं पावडर वगैरे लावते आणि टिकली वगैरे लावते. त्यानंतर मग मला किचनमध्ये सुद्धा जायचं आहे. किचनमध्ये गेल्याच्या नंतर मला खिचडी करायची आहे, कारण ना सायलीसुद्धा येणार होती, समर्थही येणार होता. मग मुलांना आल्याच्या नंतर थोडंसं काहीतरी वेगळं म्हणून मग मी मुगाच्या डाळीची खिचडी केली आहे. तर चला किचनमध्ये जाऊया. किचनमध्ये आल्याच्या नंतर तांदूळ घेतलेले आहेत, मुगाची डाळ, थोडासा लसूण घेतलेला आहे, लसणाची तेलामध्ये टाकून लसणाची फोडणी दिलेली आहे, बाकी काहीसुद्धा टाकलेलं नाही आहे. तर खिचडी एवढी छान झाली होती. संध्याकाळी जेवताना जेव्हा आम्ही एकत्र आलो ना तेव्हा सायली मला म्हणत होती, आज दुपारी केलेली खिचडी कोणी केली होती मम्मी, खूप छान टेस्टी झाली होती. तर मग तिला सांगितलं मी केली होती, तर मग छान तिला आवडली होती. तर मग आता खिचडीला वगैरे फोडणी देते आता मी. आणि आज थोडंसं क नाही का थोडंसं क वेगळं काय वाटत असेल तर मी तुम्हाला एक पुढं एक मी वस्तू घेतलेली आहे तीसुद्धा, आणि ती माझ्या गरजेची होती म्हणून मी घेतलेली आहे खरं तर. आणि ते मेन म्हणजे मी नाही घेतलेली, माझ्या मिस्टरांनी मला दिलेली आहे. तर ती तुम्हाला दाखवेल मी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढचा एक छान व्हिडिओ आहे, छान मी असे ड्रेसेस वगैरे घेतलेले आहेत, ते सुद्धा शूट करायचं आहे, तर मी ते सुद्धा दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. हो, आणि मी ते ड्रेसेस कोणासाठी घेतलेले आहेत ना ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. मी म्हणजे माझ्या आईने घेतलेले आहेत ते ड्रेसेस. तर आता इथं माझी डाळ खिचडी रेडी झालेली आहे आणि डाळ खिचडी बनवून झाल्याच्या नंतर मी काय केलेलं आहे, बाहेर मला जायचं होतं, सगळे भांडे वगैरे जमा करायचे होते, कारण ते खूप वेळ नाही ना ठेवू शकत, बाहेर खूप हवा सुटते वगैरे. तर आता आंघोळ करेपर्यंत मी ठेवले होते, कारण ना म्हटलं थोडेसे सुकतील, पण ऊन ऊन होतं ना थोडंसं आज बाहेर, तुम्हाला दिसतच असेल.
पण आपल्या इथं काय पडत नाही एवढं ऊन, कारण मी वरती ग्रीन कलरचं नेट लावलेलं आहे त्यामुळे. पण जे जे काही येतं तेवढ्यामध्ये छान असे भांडे सुकून गेले होते. आणि मस्त आता म्हटलं चला आता आपण नेऊन ठेवूयात. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर ना असा विचार केला की आता हे थोडंसं काय आहे ते पुसून घेते, कारण ना परत मग ह्याच्यावर धूळ बसली की मग ते खूप घाण होतं, म्हणून मग लगेचच मी हे केलं. आणि छान असं फडके हे राहिले होते, दोन छोटे छोटे टावेल आहेत ना ते मी प असंच म्हणजे पुसायला वगैरे क भांडे वगैरे पुसायला केलेलं आहे. तर आता हे टावेल पण सु सुकायला टाकून देते. आणि त्यानंतर विम जेल वगैरे आता बाहेर घेऊन गेले होते आणि हे भांडे कपडे केलेलं ते सुद्धा आवरून ठेवते, साबण आणि निरमा. आणि हे पाईप वगैरे सुद्धा काढले होते मी आज, कारण मला मोटर लावायची होती. तर फ्रेंड, आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता इथे जेवायला घेतलेलं आहे, जेवायला या आता सर्वजण.